आपल्यासोबत कांचन नितीन गडकरी आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा विजय झालेला आहे. संपूर्ण नागपूरमध्ये कार्यकर्त्यांचा जल्लोष सुरू आहे. बाहेर देखील आपल्याला ढोलताशाचा आवाज ऐकू येत आहे. कांचनताईला विचारूया, तुमची पहिली प्रतिक्रिया, कार्यकर्त्यांचा उत्साह, जोश, सर्वत्र आनंदाचं वातावरण पाहायला मिळतं नागपूरमध्ये.
खरं आहे, कारण नितीनजी नागपुरातून तिसऱ्यांदा खासदार म्हणून निवडून आलेले आहेत आणि नागपूरच्या जनतेने जो विश्वास पुन्हा नितीनजींवरती दाखवला त्याबद्दल मी नागपूरच्या लोकांचे खूप खूप आभार मानते. आणि नितीनजींच्या हाताने पुन्हा देशाची आणि नागपूरची सेवा घडो, गोरगरिबांचं काम होवो आणि हीच ईश्वराचरणी पुन्हा मी प्रार्थना करीन की पुन्हा नितीनजींच्या हातून देशाची सेवा, गोरगरिबांची सेवा, नागपूरची सेवा घडो.
नागपूरकरांनी परत एकदा विकासाच्या मुद्द्यावर नितीनजीला साथ दिलेली आहे.
हो, विकासही केला आहे आणि कोरोना काळात जे नितीनजींनी नागपूरच्या लोकांसाठी जे काम आहे ते एकही नागपूरकर विसरू शकत नाही आणि असा विश्वास त्यांनी संपादन केल्यामुळे पुन्हा नागपूरच्या जनतेने त्यांना निवडून दिलेला आहे.
असं वाटतं लीड थोडी जास्त अपेक्षित होती तुम्हाला?
हा, थोडी अपेक्षित होती, पण इनॉल पूर्ण देशामध्ये वोटिंग पर्सेंटेज कमी झाल्यामुळे हे होऊ शकतं. आणि काय याच्यामध्ये जिंकणं महत्त्वाचं आहे, ती जीत आपण हासिल केली आहे, ती जीत ते आपण जिंकलेलो आहे.
साधारण मतदान झाल्यापासून आजची मतमोजणी आहे, 45 दिवसाचा हा काळ होता, कसा गेला हा काळ?
नाही, फारसा टेन्शनवाला काळ गेला नाही, कारण की एक मनात आत्मविश्वास होता की नितीनजी कमी फरकाने का होईना पण निवडून येतीलच. आज त्यांनी 1 लाखाच्या वरती लीड घेतलेला आहे, अजून मला वाटतं फायनल लीड यायचं आहे आणि त्याच्यामुळे आम्ही लोक सगळे बिनधास्त होतो, विश्वास होता की पुन्हा नितीनजी निवडून येतीलच.
अगदी पहिल्या फेरीमध्ये नितीनजीला साधारण 9,000 मतांची आघाडी मिळाली. तो क्षण कसा होता कुटुंबामध्ये, कार्यकर्त्यांमध्ये, जेव्हा कळलं की पहिल्या फेरीच आघाडी मिळाली?
तर त्यावेळेला थोडंसं माहिती झालं होतं की आपल्याला लीड मिळतो आहे आणि आपण जिंकून येणारच.
केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे मेहुणे अशोक तोतडे देखील आपल्यासोबत आहेत. त्यांचा देखील अत्यंत महत्त्वाचा रोल आहे, कारण की साधारण प्रचार काळामध्ये सर्वत्र नागपूर त्यांनी पिंजून काढलं. तुमची पहिली प्रतिक्रिया?
हा अत्यंत आनंदाचा क्षण आहे आणि आम्ही निवडून येणार ही आम्हाला पूर्णपणे खात्री होती आणि नितीनजींवरचं प्रेम जे आहे लोकांचं ते त्यांनी या प्रकारे व्यक्त केलेलं आहे आणि नितीनजींना 1 लाखाच्या वरती मतांनी निवडून दिलेलं आहे. त्यामुळे मी त्या सगळ्या मतदार लोकांचा आभारी आहे आणि असंच त्यांचं प्रेम कायम नितीनजींना लाभो अशी मी त्यांना विनंती करतो.
नितीनजी कुटुंब वत्सल मानले जातात, आता सेलिब्रेशन कुटुंबाचं कसं होणार आहे या विजयाचं?
ते अजून काही ठरलं नाही आहे, ठरवू पुढे. विजयोत्सव तर आजपासून सुरू झालाच आहे आणि आज खरा विजयोत्सव आम्ही मनवतो आज.
एक मतदार म्हणून तुम्हाला काय अपेक्षा आहे पुढच्या 5 वर्षात त्यांच्याकडनं?
त्यांच्यामध्ये जी व्हिजन आहे, जी दृष्टी आहे की कुठलंही काम त्यांच्या हातामध्ये दिल्यानंतर ते त्याचं ते सोनं करतात. त्याच्यामुळे या 5 वर्षामध्ये त्यांना जे काही डिपार्टमेंट मिळेल किंवा जे काही त्यांना काम करण्याची संधी माननीय मोदीजी देतील त्याचं ते सोनं करतील.
ज्या प्रकारे नागपूरमध्ये त्यांनी रस्ते असेल, ओव्हरब्रिज असेल हे बांधलं आणि नागपूरकरांनी जातीपाती आणि धर्माच्या पलीकडे जाऊन मतदान केलं, तर नागपूरकरांच्या या दृष्टिकोनाबद्दल तुम्ही काय सांगाल?
त्यांनी जे प्रेम विश्वास संपादन केला कामाबद्दलचा, त्यांच्याबद्दलचा, तो विश्वासच या मतदानातून आपल्याला दिसून येतो आहे की त्यांनी अत्यंत विश्वासाने नितीनजींना मतदान केलं आहे आणि त्याचा परिणाम म्हणून आज नितीनजी निवडून आलेले आहेत.
शेवटला प्रश्न, जवळपास इंडिया आघाडीला बहुमत दिसत आहे, सरकार स्थापनेकडे कशा शुभेच्छा?
मी याचं उत्तर आहे.
बरं, ठीक आहे. तर आपण बघू शकतो की केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या विजयाबद्दल संपूर्ण नागपूरमध्ये जल्लोषाचं वातावरण आहे आणि कांचन गडकरी यांनी देखील सांगितलं की त्यांना विश्वास होता, कारण की केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी जे काम केलं त्या कामाच्या विश्वासावर, त्यांच्या व्हिजनवर मतदारांनी त्यांना मत दिलं. कॅमेरामॅन व्यंकटेश नायडूसह तुषार कोहळे, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.